News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भाजपा नेते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य शालिग्राम पाटील म्हस्के यांच्या वतीने ई बी के विद्यालयात गोरगरीब विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. भाजपा नेते तथा माजी जिल्हा परिषद सदस्य शालिग्राम पाटील म्हस्के यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी टेंभुर्णी येथील सेठ एकनाथ भगवानदास काबरा विद्यालयात गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. यावेळी टेंभुर्णी गावचे सरपंच प्रतिनिधी गौतम म्हस्के, भाजपा शहराध्यक्ष राजू खोत यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी शाळेच्या वतीने गौतम सरपंच प्रतिनिधी गौतम म्हस्के तथा शहराध्यक्ष राजू खोत यांचा सत्कारही करण्यात आला. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट.
यांच्या नेतृत्वाखाली आज जो ई बी के परिवारामध्ये वह्या वाटपचा कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमात उपस्थित या शहराचे भाजपा शहराध्यक्ष राजू खोत, माझे सहकारी मित्र गावचे उपसरपंच मोतीजी पाचे, ग्रामपंचायत सदस्य प्रमोदजी उखर्डे, गजूजी उखर्डे, आमचे नेता भागवत, दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक आणि या महाराष्ट्राचं भूषण, ज्यांनी खरंच वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के, शंभर टक्क्यापर्यंत लढा नेला, असे आमचे मित्र ज्ञानेश्वरजी चव्हाण सर. म्हणजे मी विद्यार्थ्यांना खास करून सांगतो की तुमच्या शाळेला असा काही एक हिरा भेटलेला आहे की तुम्हाला शिकवणारे जे शिक्षक आहे त्या शिक्षकाची पोटाची खळगी भरणारा जो असेल तो म्हणजे ज्ञानेश्वर चव्हाण यांचा सिंहाचा वाटा आहे. एकदा जोरदार टाळ्या आपण चव्हाण सर करूया. आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला हा तर म्हस्के साहेबांतर्फेच होता. म्हस्के साहेब प्रत्येक शाळेला येऊन, प्रत्येक विद्यार्थ्याला येऊन शिक्षणाचं महत्त्व काय हे पटवून देणार होते, पण योगायोग आज ते येऊ शकले नाही. ते न आल्या कारणानं आम्ही आपल्यासमोर आलो आहेत.
शिक्षणाचं महत्त्व काय असतं, शिक्षणाचं देणं काय असतं, हे आदरणीय शालिग्राम पाटील म्हस्के साहेबांना माहीत आहे. ज्यांना शिक्षण घेताना सुद्धा वह्यासुद्धा घेण्याची पैसे नव्हते, मोलमजुरी करून आपलं कसं तरी पोट भरायचं आणि शिक्षण घ्यायचं, म्हणून त्यांना शिक्षणाची जाणीव आहे. आणि ही जाणीव गेल्या मागील दहा वर्षापासून सतत तालुक्यातील कोणतीही शाळा असेल, जिल्हा परिषद असेल, माध्यमिक असेल, उर्दू असेल, या सर्व शाळेत ते वह्या वाटपाचं काम करतात. इतका चांगला उपक्रम आदरणीय म्हस्के साहेबांनी या तालुक्यासाठी केला आहे. हाच उपक्रम भविष्यात आयुष्यभर ते करावं हीच या ठिकाणी मी आपल्या सर्वांतर्फे विनंती करतो. येणाऱ्या काळात आपणही सुद्धा साहेबांना सहकार्य करा ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. मंच नाही आहेत पण तरीसुद्धा मनावं वाटतं की अशाच वह्या वाटपाचा कार्यक्रम आदरणीय म्हस्के साहेबांकडून घडावं, त्या घडण्यापाठीमागे आपली ताकद इच्छा आपण लावत हीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.